घरफोडीच्या गुन्ह्यातील विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेत तब्बल 5 लाख रुपयांच्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये जेलरोड पोलिसांना यश आलं आहे.
रविवार पेठेतील उघड्या घरातून सुमारे 5 लाखांची रोकड लंपास करणाऱ्या दोघा विधी संघर्षग्रस्त बालकांना अटक करण्यात जेल रोड पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला यश आले आहे. दिनांक 1 ऑक्टोबर रोजी रविवार पेठ सोलापूर येथे एका उघड्या घरातून 5 लाख रुपयांची चोरी झाल्याची तक्रार जेल रोड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास चोरीचा शोध घेण्यास आदेशित केले होते. दरम्यान या घरफोडी गुन्ह्याचा सखोल तपास करताना पोलिसांना दोन विधी संघर्षग्रस्त बालके ही दिनांक 4 ऑक्टोबर रोजी मोटारसायकली घेण्यास पद्मशाली चौकामध्ये आल्याची खात्रीशीर माहिती जेल रोड पोलिसांना मिळाल्यानंतर जेल रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि पथकातील अंमलदार यांनी सापळा लावून त्या दोघांना ताब्यात घेतले. बालकांच्या सखोल चौकशीनंतर त्यांनी रविवार पेठ येथील उघड्या घरातून चोरी केल्याची कबुली दिली. घरफोडीच्या या गुन्ह्यात चोरीस गेलेले एकूण 4,10,000 रुपये हस्तगत करण्यात जेल रोड पोलिसांना यश आले. उर्वरित रकमेबाबत विधी संघर्षग्रस्त बालकांकडे चौकशी केली असता बालकांनी पैसे खर्च केल्याचे सांगितले. खर्च केलेल्या पैशांबाबत पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे.
जेल रोड पोलीस ठाण्याकडे 1 ऑक्टोबर रोजी ख्वाजा डोर्लेकर या फिर्यादीने तक्रार दिली की त्यांच्या घरामधून 5 लाख रुपयाची चोरी झालेली आहे. अशा फिर्यादीवरून याचा तपास पुढे सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार आणि त्यांचे संदीप श्री DBचे पथक प्रमुख श्री संदीप पाटील यांनी त्यांच्या टीमने याच्यावर काम करण्यास सुरुवात केली आणि काम करत असताना मिळालेल्या बातमीवरून की दोन विधी संघर्ष बालक ही जे एक 16 वर्षाचा आहे आणि एक 13 वर्षाचा आहे, ही मुलं मोटरसायकल खरेदी करण्यासाठी फिरत आहेत. ही बातमी मिळाली, त्यांना आणल्यानंतर त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. त्यामध्ये त्यांच्याकडून तपासामध्ये त्यांनी चोरी केलेली रक्कम म्हणजे 5 लाखापैकी 4,10,000 रुपयाची रक्कम त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. ही फिर्यादीच्या मुलाच्या ओळखीचेच मुलं आहेत ही. त्यांनी ते खेळताना त्या मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन अशा प्रकारची चोरी केलेली आहे. प्रोफेशनल चोर किंवा रेकॉर्डवरील हे कोणी नाहीत, परंतु अशा प्रकारे फिर्यादी निष्काळजीपणे पैसे ठेवले, त्यातून ही संधी मिळाली. त्या ठिकाणी सोन्याचे दागिनेसुद्धा होते, पण ते त्यांनी चोरी केले नाही. आणि ही जी रक्कम आहे ती अशी टप्प्याटप्प्याने चोरी केली त्यांनी, म्हणजे आज थोडी, उद्या थोडी, असं जवळ 15 दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनी चोरी केलेली आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे.
सदरची कामगिरीही पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक भाऊसाहेब बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक फौजदार Sharif Shaikh, Gajanan Kingire, MD Nadaf, police हवालदार Vasant Mane, Dhanaji Babar, Abdul Wahab Shaikh, police Naik Bharat Gaikwad, police constable Kallappa Dekane, Santosh Vaydande, Umesh Sawant, Sainath Yasalwad, Vitthal Jadhav, Yuvraj Gaikwad, Ikrar Jamadar यांनी पार पाडली.